Good morning.
Good morning.
Good morning. Wish केलं का मामाला आणि चिकूला?
Good morning. हो, मी तर काल रात्रीच केलं. मामाला मेसेज केला तर कॉल पण केला.
इकडून पण विश करा, कदाचित ते व्हिडिओ बघत असतील. Happy birthday Chiku, happy birthday मामा. तुम्ही पण बोला.
हॅपी बर्थडे मामुडी, हॅपी बर्थडे चिकडा.
हा, तुम्ही पण बोला, जर ते आपले व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कळेल. बोला.
Happy birthday Chiku मामा, happy birthday Sanju Nana.
Okay, God bless you both. आणि तुम्हाला दोघांना उदंड आयुष्य लाभो आणि भरभराटी येऊ. चला, आज मला ना जिमला नाही जाणार मी, आज घरीच व्यायाम करतो. कंटाळा आलाय मला. चहा ठेवली का?
चला जरा आठवते जरा आराम करा, चेहरा
पण चहा पाहिजे.
मम्मी, मला नाश्त्याला चोकोस द्या ना.
पण फ्रेश नाही. हो देते बेटा.
मी जिमला जातोय तरी पण. पण मग जिमला जायची सवय बंद झाली तर मग मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणून ऍटलिस्ट आता जिम पर्यंत जातो, ऍटलिस्ट कार्डिओ करतो, ट्रेडमिलवर चालतो आणि मग घरी येतो. तसं तर कंटाळा आलाय, पण जाणं गरजेचं आहे. आज 2 जुलै, जुलै चालू झालाय, तसा पाऊस पण भरत चाललाय बघा. आज पडेल असं वाटतंय तुडुंब. बरं झालं आलो, फक्त ट्रेडमिल केलं तरी बरं वाटतं. घाम गेला बॉडीतून तर एकदम फ्रेश वाटतं. चला जातो घरी, भूक पण लागली, नाश्ता करतो. कालचा व्हिडिओ बघितला की नाही तुम्ही लोक? कळत नाही मला, प्लीज कमेंट करा, त्यामुळे मला ऍटलिस्ट कळेल तरी की तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत की नाही. ओवीची परीक्षा आता पुढच्या वीक मध्ये आली आहे आणि ओवीचा अभ्यास बघा कसा जोरात चालू आहे. ए जोरात बोला रे, मम्मीला आवाज आतमध्ये गेला पाहिजे ऐकायला. जोरात बोला, ते बोले शक्ती, जोरात बोला रे बाबा. बोल बघून बोलून लिहिते तरी धावळ्या रब करते परत. फायनली पाऊस चालू झालाय मस्त. ये जुलै, जुलै मधल्या पावसाने हजेरी लावलेली आहे जुलैच्या पावसाने. आज डब्याला आहे माझी फेवरेट भाजी मटकी. ही पण चालतं मला एवढा. हे कोणी आणलं तर काय करणार आहे आता?
मशरूम पेपर
काहीतरी बोलणार तुम्ही, जाऊ दे.
फुल नाही पाहिजे.
<laughs> खावा खावा, काय देणार आहे ना?
नाही, ऑब्व्हियसली.
पावसात कपडे सुकत नाही म्हणून बघा सगळे कपडे कसे लटकलेले त्याच अजून. आमच्या गावी मस्त आता लावणीची कामं चालू झाली असतील. आज ओटमीलचा नाश्ता करतोय. ओटमील मुसली, मुसली ना, मुसली. ए बाबा, माझं प्रोनाऊन्सिएशन मराठी ना, सगळेच इन मराठी.
ते पण बरोबर नाही.
एक प्लीज.
करून ना बापाचं नाव नाही.
होईल, आमची थोडीशी सर्दी सारखं वाटतंय म्हणून थोडंसं औषध खाते आता.
मी काल भिजले होते ना.
हा, लगेच काल भिजले होते म्हणून त्याच्यामुळे हवी ओव्हर ऍक्टिंग. वातावरणच तसं हे नाही बोलणार. एक माझे
पण तुम्हाला काल रेनकोट नव्हतं घातलं,
हो
तरी मी बोलली नव्हती रेनकोट घालून
स्वतः घातलं.
हे मी बोललो हे.
जा.
अरे दोघं रे पलटी मेजॉरिटी, तरी मी बोलत होतो रेनकोट घाला.
मेजॉरिटी विन्स. जा बाबा, हे धुवून आणा.
जा बाबू, आराम करा, आराम कर, आराम कर.
सोनी, हे धुवून आणा आणि जाऊन झोपा जा.
काय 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 नाही, ही स्ट्रॉंग शेरणी आहे माझी. होईला मस्त विक्स बिक्स लावलंय आणि झोपवलंय. मस्त झोपा, ओके. सगळीकडे विक्स लावलंय आता. चादर तोंडावर घेऊ नका, पंखा राहू दे, सर्दी आहे.
मग झोप नाही.
पंख्याशी झोप नाही? ओके, थोडा वेळ आराम करा, मग बरं वाटेल.
तुमच्यामुळे मला सर्दी झाली आहे.
एक माझ्यामुळे नाही झाली, पावसामुळे झाली आहे.
तुम्ही मला रेनकोट नाही घातलं, समजले?
पागल कुठली. झोपा जरा, आराम करा, बाय. तर ओवी झोपली आमची औषध घेऊन. आता मला वाटतं सगळीकडे सध्या साथ चालू आहे पावसाळ्यात, कारण माझे 2-3 मित्र पण आजारी आहेत. तर आम्ही पण आमची काळजी घेतो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या कुटुंबाची. गरम पाणी पिया पावसाळ्यात, शक्यतो बाहेरचं टाळा. आज माहिती आहे मी सांगतोय, पण टाळा, तुम्ही पण काळजी घ्या, समजलं? चला आता मी जातो आंघोळीला, कारण नंतर आता ऑफिसला निघायचंय. ओवीला उठूया, शाळेत जायचंय. बाबू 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 उठा, चला स्कूलला जायचंय. स्कूल. पाऊस वाढला बघा. तर आजचा माझं पंचपक्वान, सॉरी 7 पक्वान भोग रेडी आहे. हा बघा, भात, प्लेट, डाळ. कसली बघ कसं मला बायको मला काय काय करून देते. कच्च्या केळ्याचे कटलेट, घेवड्याची भाजी आहे, चपाती, मटकीची भाजी आणि ही चटणी कसली कढीपत्त्याची. तर माझी तयारी झाली आहे. ओवी आमची जेवते. वाजले बघा किती, 10 मिनिटच आहे. हे घ्या, आता बरं वाटतंय ओवी. हे घ्या, हे काय माहिती आहे, हे आपल्या पावना देवीचा अंगार आहे, कळलं का? मग तुम्हाला आता परीक्षा पण चांगली जाईल आणि ती छोटी मोठी जी थातूर मातूर सर्दी आली होती ती पण जाईल. <laughs> हे मी आता खाली जातो, तिला खाली पाठवा हा का, नाही तर तुम्ही घेऊन या. जय शिवराय. ऐकलं का प्रणिता? मी खाली जातो, बॅग बांधतो, तर लेट होईल. मी जातो खाली. लाईव्ह लोकेशन पण शेअर केलं. ओके. हा, तिचं सगळं आठवणीने. ए रेनकोट घालायला विसरू नका तिला, तो बघ तिकडे लटकवलाय. चला मी खाली जातो, तोपर्यंत ही बॅग बांधतो. नीट बांधायला लागेल, काल चला घाई गडबडीत बांधली, पडली असती. खूपच जोरात आहे मोबाईल, 100% भिजेल. ते समोरच्या मोबाईल स्टँड मध्ये लावून टाकतो, म्हणजे भिजणार नाही. बॅग लागून झाली आहे, आता ओवीची वाट बघतो. ओवी बसा लवकर, जोरात बोला. आणि मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यात ना.
जर झाली. रेनकोट काढा, हळूहळू वरचं काढा, बॅग राहू दे इथे. आणि सर्दी माझ्यामुळे नाही झाली, तुम्ही शाळेत थंड पाणी पियाले ना, मम्मी बोलली मला थंड पाणी पिता ना,
हो, ते माझं पाणी संपतं.
तर सर्दी माझ्यामुळे नाही झाली, ही शाळेत थंड पाणी पियाली म्हणून. माकड तोंडे. हा अंगारा, अंगारा आपल्या देवीचा अंगारा आहे तो.
याला काय म्हणतात? अंगारा का असतो?
देवीला जी आंघोळ घालतात ना, आंघोळ आपल्या त्याच्या बॉडीमधून जो येतो ना पाणी आणि मळ, त्याच आहे, खूप पॉवरफुल आहे, कळलं का?
फळा तो आशीर्वाद असतो.
हा बघ काका बोलले. मग तुमची सर्दी गेली ना लगेच, <laughs> लगेच स्ट्रॉंग झाली आहे ती. जा, बाय, गुड डे. चला ओवी गेली शाळेत, अभी आपण जाते है ऑफिस. बारीक बारीक पाऊस चालूच आहे, मोबाईल आत ठेवलेलाच बरा.
हो, तो आता मी थांबलोय पेट्रोल फुल करायला, कारण पूर्णच संपलं होतं. पाऊस थांबला म्हणून जरा बाहेर फोन काढून हा व्ह्यू घेतोय. क्लायमेट एकदम मस्त आहे, काय मस्त वाटतं आभाळ. शाळेला आपल्या कोकणात तर अजूनच भारी वाटत असेल, इकडे एवढं भारी वाटतंय. तर वर पावसाळ्यात शक्यतो हळूच घ्या. बापरे बाप, इथे बघ एवढा काळोख वाटतोय. बाबा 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 बाबा, मजबूत मजबूत पाऊस पडणार आहे आज. अशा पावसात गरमागरम चाय आणि भजी मिळाली तर वा रे वा. बघूया आज आमची मंडळी येत आहेत का, मग जाऊ. केवढा रिस्क घेतोय बघ, नको रे बाबा एवढं. आला आला पाऊस आला, मोबाईल आठवतो. ही पण बाय the way आमची बिल्डिंग आहे हा. आमची म्हणजे आमचे बरेचसे ऑफिस त्या बिल्डिंग मध्ये पण आहेत आणि मी या बिल्डिंग मध्ये काम करतो, तिकडे पण आहेत अर्धे. मला हे भरपूर आवडतं. हा काजोलचा फोटो रोज असं बघतो तर असं वाटतं की ती हसून स्वागत करते आपलं. हाय काजोल. हा चायला काय माहित नाही कुठून पण बिर्याणीचा वास आला. चायचा भूक वाढली, तर गेल्या गेल्या जेवायला लागेल. ए बाबा पोहोचलो. गाडीला पूर्ण रेनकोट आणि कवर्सनी सजून टाकली आहे आणि आता जातो मी वर लॉग इन करायला. पण मस्त पाऊस होता, मजा आली पावसात गाडी चालवायला. फक्त डेस्टिनेशन चुकीचं होतं. ऑफिसला यायला असा पाऊस नको. कुठे फिरायला जात असेल ना बाईकवर तर असा पाऊस खूप भारी वाटतो, मजाच वेगळी असते. और आज का लकी दरवाजा है ए. आज कोण कोण मंडळी येतात ते आमची बघूया. चलो, गणपति बाप्पा मोरया. दुबई से आया मेरा दोस्त, डायरेक्ट हड़पने जाएगा चंचल का. <laughs> अभी ऑफिस है.
वो बोल के गई थी कि तू बैठ।
अच्छा तो अच्छा ऐसा <laughs> हैंड ओवर, यस सही है. इधर दुबई का चॉकलेट दो, मैं दो लूंगा, मेरे लिए एक वो लिए. मैं वो खाऊंगा नहीं, दो लो ना.
लो लो दो लो.
हाँ, दुबई का चॉकलेट स्पेशल कुनाफा चॉकलेट है, पर मैं सैक्रिफाइस कर रहा हूँ वाइफ के लिए और ओवी के लिए.
एक आप ले लो, दो दो उनके लिए लेके जाओ.
अच्छा क्या बात है, देखा. अभी क्या अभी दो, अभी क्या अभी, भूलने से पहले एक ही दो. यस thank you. उनके साथ मैं शेअर करूंगा और बताऊंगा कैसा था. आज भरपूर दिवसांनी, हा पार्किंग आहे.
पार्किंग जाएगा.
आज भरपूर दिवसांनी आम्ही आलो.
मैं जैसा नीचे उतरा वो देखा मेरे को, पार्किंग गाडी काढू नका.
हो गया. आज भरपूर दिवसांनी आम्ही 7th फ्लोअरवर आलो इकडे जेवायला. आणि हा बघा शोमी नॉटचा हात बघा.
आणि आयुष्यात पहिल्यांदा केळ्याचं काहीतरी खातोय मी.
हा मी सांगितलं नव्हतं तोपर्यंत नाही, खाल्ल्याबरोबर लगेच ए केळ आहे केळ आहे. फुल हाऊस आहे आज, फुल हाऊस. संध्याकाळी आनंद येईल.
बॉइल्ड ब्रॉकली आहे, बॉइल्ड कॅबेज आहे, बॉइल्ड लेट्यूस आहे. हे बघ ना, भरलंय बघ ना.
मेराकल.
आणि चिकन दिसतं.
आजारी माणसं.
तर
मला काय मिळणार त्याच्यात?
तुझं मंचाव सूप.
नाही, मी ते शेव खाईन, शेव त्याच्यात.
अरे हा शेव खाऊन टाक, दोन्ही शेव खाऊन टाक.
चालेल, खाली त्याला सांगितलं ना. ओके. सगळे आजारी चाललेत. कुणाल, मयुरी दोघं पण आजारी आहेत. आता त्यांचा सूप आणायला चाललोय मी. पण काही बोला, सर्दी झाली असेल किंवा मस्त असा पाऊस पडत असेल तर गरमागरम मंचाव सूप म्हणजे हा हा हा. कुठे कांदा भजी खाणार होतो, आता सूप खायला लागतं. चाय नंतर मस्त वॉक आणि पाऊस. ग्रीनस्केप बिल्डिंग, आमच्या ऑफिस नंतर हीच एक मोठी बिल्डिंग आहे इकडे.
Driver airport.
बस बस.
सर यहाँ पे रोक दीजिए, कितना हो गया? तुम्ही नॉट करून ट्रीट बिग रसगुल्ला परत. आणि ही मिठाई घरी चालली आहे प्रणितासाठी खास. मी थोडस तोंड मारणार आहे त्यात. आणि ओवी
आज मेन्यू मध्ये काय आहे?
बघतो.
तुझी कुठली पोळी भाजी गेली कोपऱ्यात कळालं पण नाही मला एवढं.
Veg cutlet, slice bread nutter, शेवया खीर,
शक्य आहे का स्नॅक्सला एवढं? Veg cutlet, sauce, bread, butter.
शेवया खीर.
बापरे, काय किस खुशी में.
बनवायचे क्लासेस चाललेत, क्लासेस नीट शिकून घ्या, ते चाललेत. चार्जेस घ्या यांच्याकडून जायच्या आधी. एक सिप पिणार मी, बघायला कशी झाली आहे. एक सिप समजतं का तुम्हाला?
थोड्या जजमेंटवर खाली झालंय.
अरे बापरे, हेच असे बोलतात मत तिचे.
नाही, because आम्ही मोठ्या कपमध्ये.
मोठा कप कुठून मिळाला? अच्छा, आले आहेत नवीन मोठे कप, ते बघा तिकडे दिसतंय. ते हलकटे सांगायला गरज नाही तुम्ही. क्या बात आहे, खीर, कटलेट, क्या बात आहे, सॉस, बस. कसा तगडा मेनू आहे. क्या बात आहे, खीर दिली आज, क्या बात. मयुरी, मयुरी विचार करून खा मयुरी.
नको रे, नजर लावू मला, खाऊ दे.
बकासूर बकासूर, हो बकासूर.
शीर, खीर, खीर
Fittest person enjoying the meal.
दोन.
आणि kheer looks and also taste.
Amazing.
चला आपलं पार्सल घेऊ दे, पार्सल. बाबा हे इकडे विसरून चालता नाही. तर आज सगळे आले होते म्हणून आजचा दिवस जरा बरा होता. आजचा दिवस खूप चांगला गेला आणि परत लिफ्ट उघडली. तर फायनली मी घरी पोहोचलोय. भरपूर पाऊस भेटला रस्त्यात आणि आता सगळे स्वीट्स इकडे खोलून ठेवले आणि ओवी वाट बघ कधी खायचंय बघा. पहिले काय खाते बघूया, काय खाताय पहिले. हे बघ, हे ना, हे कुनाफा म्हणून चॉकलेट आहे, कुनाफा. आणि कुनाफा त्याच्या आतमध्ये कुनाफाचं हे आहे बघ, ह्याच्यात सगळे स्वीट्स आहेत. तुम्ही काय खाणार पहिले? लवकर, वेळ नाही आपल्याकडे.
चॉकलेट संदेश.
खावा खावा. हे शोमी नॉटने दिलंय, नाव नाही घ्यायचंय, शोमी नॉटच बोलायचंय. शोमी नॉटने दिलंय, बोले thank you Shomi not बोले.
Godfather बोल.
Thank you godfather.
<laughs> खावा आणि सांगा कसं आहे. मस्त आहे.
आणि हे माझ्या ओवीचं फेवरेट काय आहे?
Rasmalai.
Rasmalai.
ते सोडा, ते चॉकलेट खाऊन सांगा दुबईवरून आलंय ते.
आणि आता हे मम्माचं फेवरेट Rasgulla.
Baked.
अगं, आता का झोप लागली ना. कसं आहे?
तेव्हा जास्त आवडलं.
कुठलं आवडलं? कुठलं आवडलं?
बेक रसगुल्ला.
अच्छा, बेक रसगुल्ला आवडलं. हे बस रे,
टेस्ट होती ती गोड, ती खाते ती बरोबर जाळते कराटेला जाऊन सगळं.
तुला जास्ती झाले ती बघ, ती बघ. हे अजून चॉकलेट खायचंय. चॉकलेट कसं आहे मेन सांगायचंय. चॉकलेट बघ आणि खा, बघू कसं दिसतंय. त्याच्या आतमध्ये ना कुनाफा आहे. हा खा.
म्हणजे ते
Kunafa is an Arabian sweet.
हे
हा.
खावा.
कसं आहे? आवडलं का?
Taste like Kinder Joy.
काय बोलताय?
Taste like Kinder Joy.
Taste like Kinder Joy. <laughs> तुम्ही खाऊन सांगा कसं आहे, सांगा कसं आहे.
Taste like Kinder Joy.
So good.
हा.
Never had anything like this before. Too tasty.
So वत्सल, तुम्ही दिलेलं चॉकलेट आवडलंय.
Thank you, Vatsal.
मी आता स्वीट खाणार नाही. आता मी असंच राहून उद्यापर्यंत राहिलं आपल्याला तर खायचं. आता मी हा ब्लॉग एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.